सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. सर्वप्रथम या ठिकाणी युगपुरुष आदरणीय वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना, त्याचबरोबर ह्या जिल्ह्याचे सुपुत्र आणि ज्यांनी महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्याचं काम केलं असे कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांना विनम्रपणे मी अभिवादन करतो. सातारा जिल्हा आपल्याला माहीत आहे की सातारा जिल्हा एक आगळा वेगळा जिल्हा आहे. अनेक चळवळी त्या भूमीत जन्माला आल्या. स्वातंत्र्याची चळवळ असेल, स्त्री शिक्षणाची चळवळ असेल, सत्यशोधक चळवळ असेल, क्रांती नाना पाटला पाटलांची पत्री सरकारची चळवळ असेल, अनेक चळवळी ह्या संपूर्ण भूमीत त्या सातारा जिल्ह्यात जन्माला आल्या. आणि त्या तोच त्या चळवळींचाच एक भाग म्हणून कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी एक अष्टपैलू व्यक्तिमत्व त्यांचं होतंच आणि ह्या संपूर्ण महाराष्ट्राला त्यांच्या रूपाने आणि देशाला त्यांच्या रूपाने एक सातारा जिल्ह्याचा आवाज हा आणि त्यांचं नेतृत्व हे त्यांनी नेतृत्व ह्या महाराष्ट्राचं केलं आणि देशाचं देखील केलं. आणि त्यावेळेस असं असं म्हटलं जायचं की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून आला. यशवंतराव चव्हाण यांचे जे विचार होते त्यांचं संपूर्ण जे काय ज्याचा आधार घेऊन त्यांनी जीवनात वाटचाल केली ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते. यशवंत विचारांचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेस लोकांच्या कल्याण कल्याणाचा विचाराचा आपण उल्लेख करतो. असं असताना या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं की यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता वापर केला, पण मात्र त्यांचे विचार हे आचरणात आण, जे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते तेच विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचे होते. ते विचार आचरणात आणण्याचं मात्र काम झालेलं पाहायला आपल्याला दिसत नाही. आणि असं असताना, असं उत्तुंग असं व्यक्तिमत्व असताना चव्हाण साहेबांचं, त्यांना सुचलं, त्यांना खरं तर वास्तविक त्यांना सुचायला हवं होतं की त्यांना त्या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना देण्यात दिला द्यायला हवा होता, तो म्हणजे भारतरत्न पुरस्कार. त्यावेळेस का झालं नाही मला माहीत नाही, पण येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजी ही सभा या सातारा जिल्ह्यात होत आहे. ही सभा तर ठिकाण सुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत ही सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत की कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचं योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन, भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित सन्मानित करावं. हे बोलत असताना मला हे का देण्यात यावा तर लोकांना, भावी पिढीला कळ कळणं गरजेचं आहे की यशवंतराव चव्हाण साहेबांचे जे जे विचार होते ते विचार समाजाच्या कल्याणाचे जे होते, पण एक चांगली दिशा देणारे विचार होते आणि लोकांपर्यंत, भावी पिढीपर्यंत ते पोचवले गेले पाहिजे. या हे आम्ही सर्वांनी विचार करून आणि व्यक्तिशः हा माझा स्वतःचा विचार तर आहेच, पण अनेकांना जेव्हा मी अनेकांना ज्यावेळेस हा मुद्दा मी त्यांच्या पुढे मांडणी केली त्यावेळेस त्यांनी सुद्धा आश्चर्य व्यक्त केलं की हे अगोदर का घडलं नाही. एक इंग्लिशमध्ये म्हण आहे, out of sight out of mind, आणि ते लागू होतं काँग्रेस पक्षात. माणसाचं हयातीत असताना त्यांचं योगदान आणि ते नसताना देखील त्यांचं स्मरण करणं हे आम्ही ते जरी त्यांचं ते कर्तव्य समजत नसतील तर आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्यामुळंच हा पुरस्कार सर्वोच्च मोठा नागरी सत्कार मी चव्हाण साहेबांना सन्मानित करण्यात यावा.
साहेब, अचानक या यशवंत विचारांवरती गेल्या काही दिवसांपासून आपण बोलताय, नेमकं नेमकं तुम्हाला कुणाला टार्गेट करायचं? तुमच्या समोरचे जे कोण उमेदवार आहेत त्यांचा आणि यशवंत विचाराचा काही संबंध नाही.
मला टार्गेट कोणाला मला मला टार्गेट कोणाला करायचं नाही. माझं स्पष्ट मत आहे की ज्यांनी यशवंत विचारांचा संपूर्ण फायदा घेतला त्यांनी आजपर्यंत ही मागणी का केली नाही? काँग्रेस पक्षाने का त्यांना सर्वात सर्वात मोठा नागरी सरकार पुरस्कारांनी का सन्मानित केलं नाही? म्हणजे असं म्हणावं लागेल की स्वार्थ संपला नंतर आपोआप विसर पडला.
बाळासाहेब, यशवंतराव चव्हाण यांची मानसपुत्र थोडक्यात शरद पवारांना मानलं मानलं जातं. त्यांचे विचार घेऊन शरद पवार पुढे चालतात असं त्यांनी बऱ्याच वेळा सांगितलंय. तुमचा थेट रोख शरद पवारांवर आहे का की?
नाही, माझा कोणावरती रोख नाही किंवा रोष नाहीये. हा प्रश्न मला विचारण्याच्या ऐवजी आपण त्यांना विचारला विचारला तर ते जास्त योग्य राहील. कारण की मानसपुत्र यशवंत विचार, मग असं का विचार आला नाही की त्यांच्या पश्चात त्यांना सगळ्यात मोठा सन्मान त्यांचा देशातला संपूर्ण भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं.
पवार साहेब, शरद पवार यांची मुंबईसह राज्यातल्या इतर बाजार समित्यांवर असलेली पकड कमकुवत करण्यासाठी विरोधकांचे कुठेतरी प्रयत्न चालू आहेत. अशा पद्धतीच्या बातम्या येतात, याबद्दल काय सांगाल?
त्यांची पकड. आता भ्रष्टाचार झालाय, लोकांचं तिथं त्या ठिकाणी नुकसान झालंय, म्हणजे लोकांनी जे संपूर्ण ज्यांच्यामुळे नुकसान झालंय म्हणजे लोकांनी शांतच बसायचं असं तुमचं म्हणणं आहे का? आवाज उठवला तर त्यावेळेस असं म्हटलं तुम्ही लोक मीडिया असं म्हणजे आपण असं म्हणता की लोक त्यांची पकड, वास्तविक ह्याच्यावरती कारवाई व्हावी म्हणून पवार साहेबांनी आग्रही भूमिका घेतली पाहिजे.
महाराज, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ज्यावेळेला यशवंतराव चव्हाण साहेबांचं निधन झालं त्यावेळेला ते दिल्लीच्या एम्स हॉस्पिटलमध्ये आणि त्यांना तिथं ऍडमिट केल्यानंतर दोन तीन दिवसामध्ये त्यांना योग्य उपचार मिळाला नाही आणि म्हणून त्यांचं निधन झालं, तर ह्याची आम्ही चौकशी करणार अशी शरद पवार साहेबांनी गांधी मैदानावरती देश काँग्रेसचा प्रचार करताना सांगितलं होतं समस्त सातारकरांना. परंतु त्या त्याच्यावरती त्यांनी नंतर कुठलाच आवाज उठवला नाही. ते नंतर त्यांनी पुन्हा काँग्रेस, म्हणजे ज्या काँग्रेसवरती त्यांनी आरोप केला होता की त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं, त्याच पक्षामध्ये नंतर त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी कधीही सुतोवाच या संदर्भामध्ये केलं नाही. तर तो रोख आहे का तुमचा ह्या सगळ्या म्हणजे त्या त्याच त्याच
तो रोल
त्याच रोखानं तुम्ही हे सगळं सांगताय का?
पद्धतीचा रोख आहे?
नाही, मग रोख पीक काय नाही, माझं रोख ठोक असतं, रोख पीक काय नाही.
महाराज साहेब
काही लोकांना स्वभाव असतो, माझा रोखठोक स्वभाव. काही लोकांना सोयीप्रमाणे विसर पडतो, तो त्यांचा स्वभाव आहे. आता मी त्याचं उत्तर देऊ शकत नाही. वास्तविक चौकशी झाली करे करणार व्हायला पाहिजे, का झाली नाही? मी तर लहान होतो, त्याचं उत्तर संबंधित व्यक्तींना विचारलं तर ते जास्त उचित ठरेल.
महाराज साहेब बाजार समितीच्या प्रकरणात शशिकांत शिंदे म्हणतात दबावातून कारवाई सुरू आहे, एकाला अटक केली आहे, मी आंदोलन करणार आहे.
नाही, बाजार
मग शेतकऱ्यांच्या बाजूने तुम्ही काय आंदोलन वगैरे करणार आहे का त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून?
नाही, एक लक्षात घ्या, म्हणजे हे जे प्रकरण आहे भ्रष्टाचाराचं, हे घोटाळ्याचं जे प्रकरण घडलंय हे आजचं आहे का? दोन हजार तेरा का चौदा साली, त्यावेळेस सत्ता कोणाची होती? कोणाची कोणाची सांगा ना.
त्यांचेच होते.
त्यांची म्हणजे
हो, पवार साहेबांची.
दाबून ठेवण्याचं काम झालं ना, असंच म्हणावं लागेल, नाही तर काय म्हणणार तुम्ही?
त्यावेळेला
पण जेव्हा शास जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करता त्यावेळेस तुम्ही तुम्ही जर काय तुम कुठला घोटाळा केला, कोणी पण जर घोटाळा किंवा गैरव्यवहार जर झाला नसेल, मग तुम्ही हायकोर्टात गेला कशाला की मला लोकांशी संवाद साधायचा आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, मी आता उमेदवारी अर्ज दाखल दाखल केलाय, करणार केलेला आहे किंवा करणार आहे त्यावेळेस जे काय असेल ते, त्यामुळं मला जामीन मिळावा म्हणून.
इंग्लिशमध्ये मन आहे, guilty conscience breaks the mind. आपलं स्वतःचं मन जेव्हा खातं त्यावेळेस आपण कोर्टात जातो. मी केलं नाही ना, मग कोर्टात जायचंच नव्हतं.
ते म्हणतायत आयुक्त कार्यालयाबाहेर मी आंदोलनाला बसणार आहे निवडणूक झाल्यानंतर,
मग कोणी थांबवलं काय? व्यक्ती स्वातंत्र्य आहे.
पण त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून तुम्ही काय पुढची धोरणं घेतलीत का?
मी काय करू? शासन जे काय कोर्टाने निर्देश दिले, जे निर्देश दिले, डिसिजन दिले की प्रोसिजर ऍक्शन ह्या गैरव्यवहार झाला हे सिद्ध झालेलं आहे आणि त्यांच्यावर ऍक्शन घेण्यात यावी. जे कोण संबंधित अधिकारी आहेत ते ऍक्शन घेतील आणि जर घेतली नाही तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल त्यांच्यावर. मी काय करू? हे काय मी इनिशिएटिव्ह केलेली, मी इनिशिएट केलेली ही काय प्रकरण मी इनिशिएट केलेलं, मला माहीत पण नाही कधी त्या एपीएमसी मध्ये मला बाहेरनं पाहिलं, पण तिथं आज जायचं काय? मी काय व्यापारी आहे का भाजीपाला विकणारा व्यापारी? माझा संबंध काय तो? फक्त एकच संबंध आहे आणि तो प्रत्येक बाबतीत राहणार, म्हणजे लोकांच्या हिताविरुद्ध किंवा भ्रष्टाचार होत असेल त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होतं तर मी नक्कीच आवाज उठवणार. या अगोदर देखील जेव्हा त्या पक्षात असताना सुद्धा मी आवाज उठवला, जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे. त्यात तुम्ही लोकांनीच पट्ट्या सोडल्या होत्या, उदयनराजेंचं घरचं आहे. माझा कोणा मी कोणाला विरोधक मानत नाही, पण निश्चितपणे लोकांच्या हिताच्या विरोधात जर कोण करत असेल तर मी आवाज उठवणार, कोणी पण असो.
महाराज साहेब, ही भारतरत्नाची मागणीचा मुहूर्त आत्ताच का काढला सर?
महाराज साहेब,
हे जो प्रश्न हा जो मला तुम्ही आता विचारलाय, मग मी पण तुम्हाला विचार, माझा पण एक प्रश्न आहे की या अगोदर का दिला गेला नाही? कोणीतरी कधीतरी मुहूर्त निघाला पाहिजे. आणि अनायशी अनायशी म्हणण्यापेक्षा ह्या सभेकरता नेमकं योगायोग बघा, नरेंद्र मोदीजी या सातारा जिल्ह्यात येतात आणि सभा सुद्धा चव्हाण साहेबांच्या कर्मभूमीत होती, तर त्या ठिकाणी ती मागणी करणं ही मागणी करणं ही अत्यंत रास्त आहे.
महाराज साहेब, आपण दहा वर्ष राष्ट्रवादीमध्ये होता. आपल्याला प्रत्येक पातळीवर प्रत्येक निवडणुकीच्या वेळी शशिकांत शिंदेंनी त्यावेळी पाठबळ दिल्याचं दिसून येत होतं.
मला कोणी पाठबळ दिलं नाही,
त्या त्यावेळी म्हणजे भूमाता दिंडीपासून इतर सगळे जे तुमचे हे झाले होते, त्यानंतर
नाही नाही, भूमाता दिंडी दिंडीच्या वेळेला एक, याचा काही संबंध नव्हता एनसीपीचा वगैरे,
नाही नाही इतर ह्याच्यावर म्हणजे त्यांना त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाल्यानंतर,
त्याला संबंध होता.
काही संबंध नाही.
पण त्यावेळी हे काही असं तुम्हाला जाणवलं नव्हतं का की आपण दहा वर्ष राष्ट्रवादीमध्ये होता, जरा दहा वर्ष आपण राष्ट्रवादीमध्ये होता त्यावेळी एवढा मोठा घोटाळा झाला आहे शशिकांत शिंदेकडून झालेला आहे, असं त्या अनुषंगाने आपल्याला कल्पना होती का नव्हती?
एक एक हा नव्हती कल्पना, माहीत असेल तर तेव्हाच आवाज उठवला असता.
नरेंद्र मोदींना जो पुरस्कार द्यायचा राहिलाय, गेल्या वेळेला देणार होता साताऱ्यामध्ये,
मग आम्ही त्यावेळेस काय झालं, आम्ही त्याची तयारी बी केली. हे संपूर्ण शिवसन्मान पुरस्कार जो आम्ही देणार आहोत, आता या निवडणुकीची संपूर्ण रणधुमाळी संपल्यानंतर, संपूर्ण याचा निकाल लागल्यानंतर मग त्यांना त्यांच्या तारीख घेऊन त्यांना मोठा असा त्या त्या पुरस्काराने त्यांना आम्ही सन्मान नक्कीच करणार आहोत. त्यावेळेस कुठल्या तरी म्हणजे त्यावेळेस परदेशी एलिगेशन किंवा एंगेजमेंट्स असल्यामुळं त्याला त्यांना काही जमलं, ते इथे यायला जमलं नाही, म्हणून तो ते राहून राहून नाही गेलं, पण ते त्यांनी पोस्टपोन केलं.
कार्यक्रम इथंच होणार की कार्यक्रम इथंच होणार का प्रॉपर?
इथं नाही होणार, कुठे घ्यायचं तुम्ही सांगा. बारामतीला घेऊ?
नाही, पण हा जो पुरस्काराची मागणी तुम्ही करताय, तर त्या, त्या, त्या संदर्भात काही पंतप्रधान मोदीजींची तुमची दिल्लीमध्ये काही ह्याच्या आधी बोलणं झालंय?
शरद पवार साहेबांनी तुमच्यासारखी.
नाही, त्यांच्या कोणावर बोलणं असं झालं नाही. मागणी आता आम्ही करणार आहोत आणि ते सन्मानित करतील. आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी योगदान दिले त्या सर्वांना सन्मानित केले. यशवंतराव चव्हाण जरी काँग्रेस पक्षाचे असले, काँग्रेस पक्षाचे ने ज्येष्ठ नेते होते, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते, त्यांना निश्चितपणे त्यांचा सन्मान करणं हे स्वाभाविक आहे आणि ते करणार.
रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भात तुम्ही तिथं तुमचं घराण्याचं योगदान राहिलेलं आहे, परंतु नियम डावलून तिथं अध्यक्षपदी पॉलिटिकल लीडर्स विराजमान झाले, तर त्या संदर्भात तुम्ही काय पुढं काय करणार किंवा?
नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, एक लक्षात घ्या, त्यावेळेस आमच्या म्हणजे आजोबा आणि आजीसाहेब यांनी त्यावेळेस कर्मवीर भाऊराव अण्णा पाटील हे त्यावेळेस, मी तर माझा जन्म पण झाला, पण जे ऐकलं, जे मला आजीने सांगितलं त्या असताना त्यांनी सांगितलं की असं असं आपण त्यावेळेस आम्ही कर्मवीर अण्णा आले आणि त्यांनी मग असं आपलं डेव्हलपमेंटचं, लोकांच्या सर्व बहुजन समाजाच्या लोकांच्या मुलांच्या शिक्षणाचा विषय काढला. त्यामुळे आम्ही आपण सगळं आपल्या कुटुंबाने भरपूर त्या विषयी आपण हे केलं. आपले योगदान म्हणण्यापेक्षा आपलं कर्तव्य समजून आपण हे सगळं केलं. आणि आज मला सांगा ना की त्या अण्णांनी त्यावेळेस त्या पहिलं जे सगळ्यात ठळक जे आहे की जी घटनेत ते पहिलं आहे की जो कोण ह्या राज्याचा मुख्यमंत्री असेल तो ह्या रयत शिक्षण संस्थेचा हा पदसिद्ध अध्यक्ष असणार, सरकार कोणाचंही असो. ते का तो तो मुद्दा का महत्त्वाचा आहे, तर कुठल्याही प्रकारे राजकारण येऊ नये, लोकां लोकांच्या बहुजन समाजातल्या दुर्गम भागातल्या लोक राहणाऱ्या लोकांच्या मुलांना शिक्षणाची दालनं खुले व्हावे, आज काय आपण पाहतो, घटना बदलण्यात आली, प्रायव्हेटायझेशनच्या दृष्टीने वाटचाल चालू झाली, उद्या कॅपिटेशन फीज लागू करणार. म्हणजे कुठं काय करायचं याचा पण आपण म्हणजे संबंधितांनी भान ठेवला पाहिजे. तो पाहायला मिळत नाही, तिथं पुन्हा राजकारण येणार. म्हणजे मूळ जो विचार होता अण्णांचा की बहुजन, तो अनेक म्हणजे एवढा म्हणजे पूजनीय असा विचार होता की लोक, मुलं, बहुजन समाजातले मुलं शिकले पाहिजे, मोठे झाले पाहिजे, त्यांचा दृष्टिकोन व्यापक झाला पाहिजे. आज तुम्ही त्याला त्या त्यांच्या विचाराला सुद्धा त्या असं घाणेरडं कृत्य करून त्यांच्या विचाराला सुद्धा तुम्ही तिलांजली दिली.
आमदार महेश शिंदे यांनी जो भ्रष्टाचार काढला आणि त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की शशिकांत शिंदे हे फरार आरोपी आहेत. आता कालपासून एक बातमी येत होती की नवी मुंबईचे पोलीस साताऱ्यामध्ये येत आहेत आणि शशिकांत शिंदे यांना कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते. जसं समजा एकदा कदाचित शशिकांत शिंदे यांना अटक झाली तर याचा परिणाम निवडणुकीवर काय होऊ शकतो असं?
म्हणजे लोकशाहीच्या ह्याच्यात एखाद्या एखादा घोटाळा केला किंवा भ्रष्टाचार केला, कोणी असू दे, कायदे सगळे समान आहेत, त्याचा आणि याचा काय संबंध? आमची कुठं मागणी त्यांना ह्याला अरेस्ट करा करू नका. जे कोर्टाने डायरेक्शन दिले किंवा निर्देश दिले त्याप्रमाणे ॲक्शन घेतली जाईल, नाही जाईल, घेतली जाणार का नाही हे काळ आणि वेळ ठरवेल. पथक येणार आहे का नाही येणार आहे मी काय त्याचा भाग नाही आहे, मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही. पण निश्चितपणे आजच्या मितीला त्यांचं नाव म्हणजे जे कागदपत्र जे पाहिल्यानंतर त्यांचं नाव त्याच्यात आहे म्हणल्यानंतर आज त्यांचं स्टेटस ॲब्सकॉन्डिंग किंवा फरार म्हणतो. आणि कदाचित मला वाटतं इंटरिम काय इंटरिम बेल त्यांची आहे, त्याच्या आपल्याला त्याच्याशी काय घेणं देणं, त्याचा परिणाम काय उलट माझं तर म्हणणं आहे की या संपूर्ण अठरा लाख अडुसष्ट हजार अप्रॉक्सिमेट म्हणजे जे काही मतदार आहेत या सातारा लोकसभा मतदारसंघात, त्यातनं एकही एक दोन पण नाही, एक चारित्र्य संपन्न तुम्हाला व्यक्ती मिळाला नाही का? म्हणजे असं म्हणायचं आहे काय की अशाच लोकांच्या मधनं तुम्ही आपण यशवंत विचार सांगता, अशा लोकांच्यातनंच आपण निवड करता, संच मोठा असावा असं मला वाटतं.
महाराष्ट्र एकीकडे म्हणायचं संविधान धोक्यात आहे आणि दुसऱ्या बाजूला संविधानात्मक जर कारवाई होत असेल तर त्याला कारवाई चुकीची असं म्हण संविधान धोक्यात आहे असं म्हणायचं एका बाजूला, आणि एका बाजूला संविधानाच्याच माध्यमातून न्यायालय जर कारवाई करत असेल तर ते चुकीची असं म्हणणं कितपत योग्य आहे?
संविधान एक लक्षात घ्या, अलीकडच्या काळात जेव्हा आपण कुठल्याही लोकांसमोर सामोरे जात असताना जेव्हा आपलं आपण ठोस आपल्याला काय लोकांसमोर दाखवता येत नाही किंवा त्यांना सांगता येत नाही की आम्ही हे कामं केलं, हे मार्गी लावलं, त्यावेळेस मग लोकांचं संपूर्ण जे काय लक्ष ते दुसरीकडं वळवायचं की चारसो पार म्हणजे हे संविधान बदलणार. अहो, संविधानचं खात्मा त्या मागच काँग्रेस पक्षाने केलं, इमर्जन्सी लागू केली, कुठल्या बेसवरती कुठल्या ह्याच्यावर मोडतं? ह्याच ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण घटना या देशाची आणि त्यांची संपूर्ण त्यांच्या सहकार्यांनी जे जे ती बारकाई सगळे बारकाईने विचार करून जी घटना लिहिली, त्याच बाबासाहेबांना पाडण्याचं काम काँग्रेसने केलं. आणि त्यामुळं बरंच काय म्हणजे काँग्रेसने काय नाही केलं ही यादी छोटी, काय नाही केलं, हे केलं ते केलं, भ्रष्टाचार हे ते, ती लांब लचक यादी. काय नाही केलं मी पण विचारतो त्यांनी काय शिल्लक काय ठेवलं तर काय नाही करायचं असंच म्हणावं लागेल.
मला जर यशवंतराव चव्हाण साहेबांचा आत्मचरित्राचा पहिला भाग प्रसिद्ध झाला, त्याच्यानंतर त्यांनी दोन भाग लिहिले होते. एकाचं नाव होतं सागरतळी आणि दुसऱ्याचं नाव होतं यमुना तीरी, म्हणजे मुंबईचं राजकारण आणि त्यानंतर दिल्लीतलं राजकारण. परंतु त्यांच्या मृत्यूपश्चात ती जी सगळी लिखित साहित्य जे होते किंवा स्क्रिप्ट म्हणतो आपण त्याला, ही काही राजकीय मंडळींनी गायब केली, कारण त्यांच्या ते अडचणीचं होतं. आणि त्यावेळेला काँग्रेसमधल्या ज्येष्ठ जी ज्यांना काहीतरी स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी होती, त्यांनी अशी त्यावेळेला मागणी केली होती की ते जे काही लिहिलेलं होतं तर ते कोणी गायब केलं तर ह्याची चौकशी झाली पाहिजे. तर त्याच्या संदर्भात पुढे काहीच झालं नाही. तर या संदर्भात आपल्याला काही आहे का माहिती?
नाही, निश्चितपणे गायब करण्याचं गायब पुरावे गायब करण्याची परंपरा ही काँग्रेसची पहिल्यापासून. मी बोललं निवडणूक आहे म्हणून बोलतो अशातला भाग नाही, हे सगळं असं घडत नाही. एक लक्षात घ्या, काँग्रेसमध्ये एखादा व्यक्ती जर पुढं जात असेल तर हे कसं म्हणजे हे कोइन्सिडन्स याला म्हणता येत नाही. राजेश पायलट ज्यावेळेस व्यक्ती चांगला होता, विचारवंत म्हणजे विचारवंत व्यक्ती चांगला होता, अखिल ए I Akhil Bharatiya A I C सीचा अध्यक्षपदाचा फॉर्म भरायला निघाले होते, ॲक्सिडेंट झाला. त्याचबरोबर माधवराव सिंधिया हे संपूर्ण त्यांचं संपूर्ण त्यांचं वाहवा, त्यांना काँग्रेसमध्ये त्यांचं जास्त त्यांच्या त्यांचं संपूर्ण लोकांनी त्यांचं नेतृत्व मान्य करायला लागले, त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला. त्याचबरोबर वाय एस आर रेड्डी हे सुद्धा काँग्रेसमधलेच होते, ते सुद्धा त्यांच्या परीने संपूर्ण त्यांच्या कार्याच्या माध्यमातून ते पॉप्युलर व्हायला लागले, त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला. म्हणजे मालिका म्हणजे मी विचार करते याच्यावरती खरंच विचार करण्यासारखं आहे. आणि ह्या अगोदर सुद्धा जर पाहिलं, गायब पुरावे तर सोडून ते माणसं गायब केलेले, ते कधी परत दिसलेच नाही.
अतिशय गंभीर गोष्ट होईल की Madhavrao Shinde, Rajesh Pilot, Y S R म्हणजे ह्याच्यामध्ये काँग्रेसचा हात आहे का? ही सगळी माणसं जी गेली, त्यांचा अपघात झाला, ही मालिका तुम्ही उच्चारली, अतिशय गंभीर आरोप होता.
नाही, कोणी केलं का केलं, पण मला म्हणून माझा प्रश्नच आहे की ज्या जोपर्यंत त्यांची जे प्र नाव नाव रूपाला येत नव्हते तोपर्यंत काय झालं नाही, नाव रूपाला आल्यानंतर आपोआप कसं घडत गेलं.
ओके, चलो.